नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहत आहात कायदा डॉट कॉम. तर मित्रांनो, आपणास माहीत असेल की जमीन खरेदी करताना व विक्री करताना आपण सातबारा हा घटक कायम पाहत असतो. सातबाऱ्याला जमिनीचा आत्मा असे संबोधले जाते. तर या सातबाऱ्यावर असणारा भोगवटादार वर्ग म्हणजेच तो सातबारा कोणाच्या नावावर आहे हे दर्शवतो. पण बऱ्याच वेळा आपल्याला कन्फ्युजन होते की सातबाऱ्यावर असणारे भोगवटादार वर्ग एक, भोगवटादार वर्ग दोन, भोगवटादार वर्ग तीन यात नक्की फरक काय असतो, तोच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर पुढील व्हिडिओ बघा आणि संपूर्ण माहिती मिळवा व जमीन खरेदी करताना होणाऱ्या नुकसानीपासून आपले संरक्षण करा. तर मित्र हो, भोगवटादार वर्ग एक म्हणजे अशा जमिनी की त्याचा मालक हा स्वतः तो व्यक्ती असतो. ती जमीन विक्री करताना त्याला कोणाची सरकारी अथॉरिटीची परमिशन घ्यावी लागत नाही व ती जमीन त्याची त्या स्वमालकीची व पूर्वापार परंपरेगत चालत आलेली असते. त्यानंतर येतो भोगवटादार वर्ग दोन. भोगवटादार वर्ग दोन ह्या अशा जमिनी असतात ज्या वतनाने किंवा कुळ कायद्याने मिळालेल्या असतात. अशा जमिनी विकण्याच्या वेळेस त्याच्यासाठी रितसर जिल्हाधिकारी व प्राधिकृत असणारे बाकीच्या अधिकाऱ्यांची परमिशन घ्यावी लागते, तशी ही जमीन विकता येत नाही. तर नंतर येतो भोगवटादार वर्ग तीन. भोगवटादार वर्ग तीन ह्या अशा जमिनी असतात की त्याला पूर्वीच्या काळी पट्टेदार जमिनी किंवा सरकारने काही भाड्याने दिलेल्या जमिनी असतात व देवस्थाने ज्या गावच्या जमिनी आहेत त्या भोगवटादार वर्ग तीन मध्ये येतात. त्यामुळं जमीन घेताना कधी पण भोगवटादार वर्ग त्या जमिनीचा कोणता आहे हे माहिती करून घ्यावी व आपली फसवणूक टाळावी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच नवनवीन कायदेशीर व्हिडिओसाठी कायदा डॉट कॉमशी जोडले राहा. धन्यवाद.